सासू सुनेमध्ये झालेल्या किरकोळ वादामुळे सासूचा गळा दाबून आयुष्य संपवल्याची घटना देवळाली कॅम्प येथे उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनेने 89 वर्षीय सासूचा गळा दाबून तिची हत्या केली आहे. या घटनेची खळबळ उडालेली आहे. नाशिक रोड पोलिसांनी सुनेला अटक केली. सदर घटना गेल्या 3 सप्टेंबर रोजी घडली. देवळाली कॅम्पमधील आडकेनगर येथे शेख कुटुंबीय राहतात. घटनेच्या दिवशी मृत सकीना गफार शेख, वयवर्ष 89, यांना खाण्यासाठी विड्याचे पान आणावे असे सकीना यांच्या दिराने आरोपी शबाना यांना सांगितले. गेल्या अनेक दिवसांपासून सासू आजारी असल्याने शबाना कंटाळले असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यातूनच शबानाने पान आणून देण्यास नकार दिल्याने सासू सुनेमध्ये जोरदार वादावादी झाली. संतापाच्या भरात शबाना यांनी सासू सकीना यांचा गळा दाबला. अस्वस्थ सकीना यांना नाशिक रोड येथे बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र दुसऱ्या दिवशी दिनांक 3 मयत झाले. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसांनी शबाना यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपी शबाना अब्दुल अजीज शेख यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.